सर, याच्यात पण बाईट द्या हं आमदार.
हा देत सांगतो. आज दिंडोरी शहरात येणं झालेलं आहे फक्त आणि फक्त दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर करणं, इथल्या तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करणं, या कार्यकारिणीमध्ये मुख्य कार्यकारिणी तालुक्याची, मुख्य कार्यकारिणी शहराची, मुख्य कार्यकारिणी शेतकरी संघटनेची तालुक्याची, मुख्य कार्यकारिणी शेतकरी संघटनेची महिलांची आणि त्याचबरोबरीनं ट्रॅक्टर बचाव आंदोलन ही नवीन संघटना आज जन्माला आली, त्या संघटनेची पण कार्यकारिणी जाहीर करायची होती, ती आज जाहीर झाली आणि त्या कार्यकारिणींचा सगळ्यांचा पाठिंबा चंदर गायकवाड यांना मिळून त्यांना आज आपण दिंडोरी आणि पेठ तालुक्याचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी घोषित करतो आहोत आणि त्यांच्या मागे सगळ्यांनी अतिशय उत्साहाने आणि ताकदीनं उभं राहायचं आहे आणि हे सीट आपल्याला निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करायचे आहेत. सगळ्यांना मी एकदा शुभेच्छा देतो आणि आज ज्यांच्या ज्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देत असताना तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. एका बाजूला सगळे भ्रष्टाचारी उभे आहेत आणि एका बाजूला तुम्ही हडकुळे काडकुळे अशक्त उपाशी तापाशी सगळे लोक, पण सत्याच्या
जोरावर जोरावर.
जोरावर आणि सत्याच्या पायावर उभे आहात आणि त्याची ताकद शंभर टक्के वरचढच ठरणार याची तुम्हाला खात्री देतो. आणि दिंडोरी तालुक्यातील जनतेने आत्तापर्यंत अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये जे जे भ्रष्टाचाराचे नवनवीन उच्चांक बघितलेले आहेत तर ते उच्चांक जे आहेत ते करू न देण्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टी कटिबद्ध आहे आणि आमचा प्रत्येक माणूस या सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात शड्डू ठोकून उभा राहिलेला तुम्हाला दिसेल. आमचे माणसं कुठं तुम्हाला तडजोड करताना दिसले, पैसे खाताना दिसले तर तुम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांकडे, माझ्याकडे, स्वतःकडे तुम्ही यांच्या तक्रारी करा. आमचे माणसं सगळं अन्न खातील, आमची माणसं सगळं अन्न खातील पण पैसे खाणार नाही, पैसे खाणार नाही आणि पैसे खाताना दिसला की ठोकला, हा आमचा नियम आहे. तर या इथल्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आणि दिंडोरी तालुक्यातील सगळ्या जनतेने सुद्धा लक्षात ठेवा, ना तर आमचा उमेदवार कधी पैसे खाईल, ना तर आमच्या कार्यकारिणीतला कुठलाही कार्यकर्ता कोणाचंही काम करायचं असेल तर पैसे खाताना आढळणार नाही. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं हे काम सुरू राहील. आमच्या डोक्यावर ज्या काळ्या टोप्या आहेत त्या काळ्या टोप्या म्हणजे सगळ्या समस्त जनतेच्या जिव्हाळ्याचा भगवा, समस्त जनतेच्या जिव्हाळ्याचा निळा, समस्त जनतेच्या जिव्हाळ्याचा हिरवा, समस्त जनतेच्या जिव्हाळ्याचा पिवळा आणि पांढरा, हे सगळे रंग आमच्या त्या काळ्या टोपीमध्ये आहेत. सगळे रंग एकत्र केल्यावर कोणता रंग तयार होतो? अरे कोणता रंग तयार होतो? आणि तीच टोपी आम्ही आमच्या डोक्यावर घातलेली आहे, कारण एवढ्या सगळ्यांनी हे सगळे रंग एकत्र.